कारण आहे असं तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्याला माहीत असेल. काल नुकताच इंडियन आर्मीचा रिझल्ट लागला आणि ह्या इंडियन आर्मीच्या रिझल्टमध्ये ते म्हणतात ना, होताचं नव्हतं होऊन गेला आणि पोरगा भरती होऊन गेला. ते आनंद जे आनंदाचे अश्रू होटावरती, डोळ्यावरती आणि मनावरती रुजवनात थांबनात म्हणून असे एक शेतकरी कुटुंबातला एक मुलगा जो आपल्या जवळच्या तालुक्यातील गावचा एक शेतकरी पुत्र म्हणावा आपण, असा मुलगा की ज्यांनी पहिल्यांदाच अटेम्प्ट दिली की बाबा मला इंडियन आर्मीत जायचंय, भरती व्हायचंय, हे हट्ट आपल्या आईवडिलांपुढे धरला आणि आईवडिलांनी हट्ट पूर्ण करण्यासाठी, पोराचा हट्ट पूर्ण करण्यासाठी, जा तुला जे करायचं ते जा, तू कर, मी तुझ्या पाठीशी आहे, असं कुटुंब एक म्हणतात ना की एक छोट्या गावातून एक मुलगा ज्यावेळेस भरती होतो त्यावेळेस एक आपल्याला एक आनंद सगळ्या गावात आनंद व्यक्त करत असतो, पण त्या गावाच्या अगोदर आईवडिलांना इतका मोठा आनंद झालेला असतो की आनंद ह्या गगनात मावत नाही. असं आपल्या अकॅडमीतील भरत शिंदे आणि त्याचे आईवडील आपल्या सगळ्या समेत सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. आणि आपल्या अकॅडमीच्या वतीने अगोदर खरंच एक शेतकरी कुटुंब कसं असतं आणि एक आपल्या मुलाला शिकवण्यासाठी किती आटोकाट प्रयत्न करावे लागते हे कुटुंबातून आपण त्याच्या वडिलांकडून तर समजून घेणार आहोत. पण तत्पूर्वी जसे आपल्या प्रत्येकाचे आई वडील शेतकरी कुटुंबातील आहेत तसे भरतचे बी आई वडील शेतकरी कुटुंबातीच आहेत, पण आज तो सक्सेस झालाय ज्यांनी आपलं स्वतःचं नाव इंडियन आर्मीच्या एका लिस्टमध्ये दाखवून दिलं की बुवा माझं नाव पण एक इंडियन आर्मीमध्ये व्हावा आणि ही मी इंडियन आर्मीमध्ये भरती झालो पाहिजे, ही इच्छा त्याच्या मनात होती आणि ती सत्य करून दाखवली. आपण रात्री डीजे लावून आपण सर्वजण नाचत होता, त्यावेळेस एक सगळ्यांच्या मनामध्ये आपला मित्र भरती झाला म्हणून सगळ्यांच्या मनामध्ये आनंद होता आणि हाच आनंद उद्या आपल्यामध्ये यावा म्हणून आपल्यासाठी त्याचे आई वडील आहेत. आपण सर्वात अगोदर आपण त्याच्या आई वडील सत्कार करूया आपण.
मी नाही नेत.
आलता मगाशी.
कसलं वीस नाही मला.
सलाम.
अगोदर आपण आपल्या गुलालाने आपण त्याचं सगळ्यात स्वागत करू आपण अगोदर, आणि त्यानंतर मी पालकाला विनंती करेन आपण दोन शब्द बोलावं. एक खुर्ची आणा बाळांनो, दुसरी आणा, ती नका आणू, कलर ती नाही, दुसरी आण ना, ब्लॅक आण ना, ब्लॅक व्हाईट दुसरी कोणती पण तुमच्या कलरसारखी आणा. तुम्ही या तिघं पण पुढं, तू मध्ये थांब, या पुढं, या पुढं, पुढं जा, पुढं जा तिघं पुढे. मित्रांनो, तुम्हाला फक्त एकच सांगायला मी, प्रत्येक आई वडीलच्या मनामध्ये स्वप्न एकच स्वप्न असतं की माझ्या मुलामुळे माझा एक एक छानसा मी जे स्वप्न बाळगलं आहे हे स्वप्न जर पूर्ण करायचं असेल ना तर माझ्या मुलांनी रात्रंदिवस मेहनत केली पाहिजे आणि मेहनत इतकी असावी, सत्यात उतरलं पाहिजे स्वप्न. स्वप्न त्यावेळेस सत्यात उतरणार आहे ज्यावेळेस तुम्ही सत्य होऊन रात्रंदिवस मेहनत करताल आणि ही मेहनत एक दिवस तुमच्या कामाला येईल आणि ही मेहनत तुम्हा सर्वांनाच दाखवून देईल की येणाऱ्या काळात आपल्या सगळ्यांचे पण आई वडिलांचा एक दिवस असाच ह्या सगळ्यांच्या पुढं फेटा बांधून अंगावर गुलाल टाकून आणि तोरावरती काढून एक सत्कार छानसा झाला पाहिजे. ह्यासाठी आपण सर्वांनी रात्रंदिवस मेहनत केली पाहिजे. आणि मेहनत ही डोक्यात मेहनत ही कधीच वायाला जात नाही आणि आजपर्यंत कुणाची मेहनत वायाला गेली नाही. सत्यात आपण ज्या दिवशी त्या दिवशी उतरू ज्या दिवशी आपल्याला स्वतःला आपल्या घरची परिस्थिती माहीत होईल. आणि परिस्थिती ही अशी इतकी वाईट गोष्ट आहे की स्वतःची परिस्थिती जर बदलायची असेल तर रात्रंदिवस आपल्याला मेहनत करावं लागेल. आणि ही मेहनत आपल्या भरतनी आणि बाकी अठ्ठावीस लोकांनी केली. खरंच आज गर्व वाटतो या गोष्टीचा की आज आपल्या अकॅडमीमधून म्हणजे टायगर अकॅडमीमधून पूर्ण एकोणचाळीस पैकी एकोण एकोणतीस मुलं आज इंडियन आर्मीमध्ये भरती झालेत. खरंच ज्या मुलांनी कष्ट केले, जे अयशस्वी झालेत, अशा मुलांचं बी खरंच कौतुक करायला पाहिजेत की छोट्या छोट्या गोष्टीमुळे ते गेलेत. पण येणाऱ्या काळामध्ये ते पण आणि तुम्ही सर्वजण नक्कीच सक्सेस होताल ही आपल्याकडून मी आशा बाळगतो. आणि जे झाले, जे अनसक्सेस आहेत ह्यांनी रात्रंदिवस मेहनत करा आणि जे सक्सेस झालेत खरंच तुमच्या सर्वांसाठी खरंच सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. कारण मेहनत ही कधी वायाला जात नाही. मेहनत ही प्रत्येकाने करली पाहिजे. मी पालकांना विनंती करतो की आपण आपल्या मुलासाठी जे तुम्ही जे कष्ट आजपर्यंत केले ते प्रत्येक मुलाचे घरचे आईवडील शेतीमध्ये आहे. तुम्ही तुमचं कष्ट आणि मुलाची मेहनत एक दोन मिनिटामध्ये सर्व मुलांना संबोधित करावं तर येणाऱ्या काळात ह्यांच्या बी आईवडिलांचा असाच करावा, अकॅडमीमध्ये व्हावा आणि अनेक अनेक गावोगावानी व्हावा ही विनंती करून मी पालकाला विनंती करतो आपण दोन मिनिटं बोला. बोला तुम्ही, तुम्हाला जे वाटतं बोला, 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 तुम्ही बोला, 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 हा बोला. घाबरता का तुमची मुलं आता बरं नंतर आता सक्सेस झाला देऊ. बोला तुम्ही, मग आता बोला ना, बोला बोला, काय नाही बोला, घ्या ते आता बोला.
मला पण तसं काही बोलता येत नाही लई. माझी ओळख तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. माझं नाव भरत महादेव शिंदे, राहणार सौताडा. माझी एकच इच्छा होती की आई वडिलांना इथं सत्कार झाला पाहिजे, त्यामुळे मी घरी पण गेलो नाही, त्यांनाच इथं बोलून घेतलं. बस एवढंच बोलतो.
बोलण्याजोगतं भरपूर आहे त्याच्या मनात, पण फक्त एकच आहे की तो आनंद मनावरती आहे, हृदयात आहे आनंद, आणि हा व्यक्त कसा करावा हे शब्दामध्ये मांडता नाही येण्यामुळं त्यामुळे त्यांनी बोलले नाही. पण पालकाची इच्छा भरपूर असते. मी खरंच पुन्हा एकदा या सर्वांचं, आई वडिलांचं अगोदर तुम्ही पण एक डोकं ठेवा मित्रांनो. प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं की आपला मुलगा सक्सेस व्हावा, आपला मुलगा कुठेतरी भरती व्हावा, हे स्वप्न प्रत्येक पालकाचं असतं. आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही सर्वांनी इथून पुढच्या काळामध्ये रात्रंदिवस मेहनत करा, जेणेकरून आपल्या आई वडिलांचा असा सत्कार असा होईल हे जी आशा बाळगतो. आणि तुम्ही सर्वजण की सर्व मुलांसाठी जे काही शुभेच्छा दिल्या त्यामुळे तुमच्या सर्वांचा पण खरंच मनपूर्वक आभार मानतो. आणि मी पहिल्यांदा पुन्हा एकदा सांगाल की आई वडील एक असं असं एक रोपटं आहे, छोटं बीज लावल्यानंतर त्याचं वटवृक्ष कसं तयार होतं हे फक्त आई वडीलच आपल्याला दाखवून देतात. त्याच्यामुळं कधी पण मित्रांनो आपल्या आई वडिलाला डोळ्यापुढे आपण ठेवा प्रत्येक वेळेस, प्रत्येक क्षणाक्षणी. ज्यावेळेस तुम्ही थकता त्या दिवशी आपला बाप आठवा, ज्या दिवशी तुम्हाला नकोसं वाटेल एखादी गोष्ट करायला त्या दिवशी आई आठवा. तुमची आईने तुम्हाला कधी असं केलं नसेल की आज बाबा मी लय थकले, आज जेवण करीत नाही, आज स्वयंपाक करणार नाही. ही आई एक अशी आहे की जी आई तुम्ही जर पाहिला असाल, कुणी तुम्ही नाव सांगा मला, एक अशी एक स्त्री होती की तिचा मुलगा घरी होता, तिने कपाऱ्यातून खाली उतरत होती. म्हणजे विचार करायची एक एक ममतेपोटी आई कोणत्याही थराला जायला तयार आहे. त्यामुळे मित्रांनो समजून घ्या, त्याच आईचा सत्कार आपल्यामुळं ह्या महाराष्ट्रात एक अनेक आगळ्या वेगळ्या पद्धतीने झाला पाहिजे. जसं आज आपण झाला सत्कार, आपण एक वेगळा इतका मोठा एक एक वेगळा सत्कार असा एक घेणार आहोत, सर्व पालकांचा सत्कार घेणार, कारण की त्यांच्यामुळे आज मुलगा सक्सेस होतोय. कारण की तुम्हाला चांगलं माहिती परिस्थिती काय आहे, ज्यावेळेस बाप दाखवून देत नाही ना त्यावेळेस आपली जबाबदारी असती, आपल्याला सर्व परिस्थिती पण माहित असती, पण आपण ज्या दिवस परिस्थितीला डोळ्यासमोर ठेवून आपण सत्यामध्ये उतरायचा प्रयत्न करतात आणि सत्यामध्ये उतरून दाखवतात, हीच आपली एक खरी संपत्ती आहे. आणि आपल्या आईबापाची पण हीच खरी संपत्ती आहे. आज तुम्ही सत्यात उतरलात, तुम्ही सक्सेस झालात, बस स्वप्न त्यांचं पूर्ण झालं की मी आज जे आजपर्यंत जे स्वप्न पाहिलं होतं ते सत्यात उतरलं आणि माझ्या मुलांनी सक्सेस होऊन दाखवलं. त्याच्यामुळं आपण स्वतःहून पुन्हा एकदा भरतसाठी, त्याच्या आईवडिलासाठी जोरदार सगळे टाळ्या वाजवू आपण. आणि छोटा हा एक कार्यक्रम.
हा छोटेखानी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. पुढच्या कार्यक्रमामध्ये आपण जे काही आपले अभ्यास असेल, लेक्चर असेल, आपण सर्वांनी जाऊन बसा सगळे. फक्त आष्टीला जाणारी मुलं, गाडी आलेली आष्टीला जायचं आपल्याला. ओके, आष्टीला जाणारे फक्त, बाकीचे चलो.